काँग्रेसच्या स्थापनेआधीच्या संघटना, राजकीय संघटना पाहायच्या. भारतातील पहिली राजकीय संघटना जी आहे तिचं नाव आहे लँड होल्डर्स असोसिएशन. अठराशे अडतीस मध्ये ती स्थापन झाली होती. द्वारकानाथ टागोर ती स्थापन केली होती. म्हणजे जमीनदारांची संघटना. म्हणजे कोणाचे प्रश्न ब्रिटिशांसमोर मांडायचे रे? जमीनदारांचे. पुढे अठराशे एकोणचाळीस मध्ये लंडन या ठिकाणी थॉम्सन यांनी एक संघटना स्थापन केलेली आहे, तिचं नाव आहे ब्रिटिश इंडिया सोसायटी. ह्या दोन्ही संघटनांना एकत्र केलं हरीशचंद्र मुखर्जी यांनी. अठराशे एकावन्न मध्ये ह्या दोन संघटनांऐवजी एकच संघटना स्थापन केली, ब्रिटिश इंडियन असोसिएशन. याचे जे अध्यक्ष होते ते राधाकांत देब होते, सचिव होते देवेंद्रनाथ टागोर. भारतीय लोकांचे प्रश्न कोणासमोर मांडण्यासाठी? ब्रिटिशांसमोर. मग हिच्या वेगवेगळ्या शाखा स्थापन झाल्या, त्यापैकी एक होती पहा अठराशे बावन्नची बॉम्बे असोसिएशन. बॉम्बे असोसिएशनची स्थापना कोणी केली? जगन्नाथ शंकर सेठ. सचिव कोण होते? भाऊ दाजी लाड. याचे सदस्य मॅक्झिमम फारसी समुदायातले लोक होते, हिंदी लोक फार कमी होते त्याच्यामध्ये, दोन तीन जण नावं महत्वाचे आहे. भाऊदाजी लाड एक महत्वाचे आहे आणि जगन्नाथ शंकर सेठ. बाकी दादाभाई नौरोजी, नौरोजी फरदूनजी, बरोबर, त्याच्यानंतर जमशेदजी जीजीभाई, बरोबर, त्याच्यानंतर अं, कावसजी फ्रामजी. सो हे नाव आहेत त्याच्यामध्ये जे याचे काय होते सदस्य. मग तुम्हाला जर विचारलं की बॉम्बे असोसिएशनच्या पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण आहे, तर तुम्ही उत्तर मारणार जमशेदजी जीजीभाई. त्याच्यानंतर नेक्स्ट जे आहे दोन संघटना आहे, एकाची स्थापना अठराशे बासष्ट मध्ये आहे, एकाची स्थापना ही अठराशे अडुसष्ट मध्ये आहे. वसई असोसिएशन, परीक्षेत विचारता तुम्हाला हे, वसई असोसिएशन आणि ठाणे असोसिएशन या कोऑपरेटिव्ह संस्था होत्या पहा. या कशा होत्या रे? कोऑपरेटिव्ह संस्था. हा जो गोविंद बाबाजी जोशी आहे याला फर्स्ट हिंदू मिशनरी म्हटलं जातं, कारण हा हिंदू धर्माचा प्रचार प्रसार करायचा.